शाहू महाराज जयंतीनिमित्त सामाजिक न्याय विभागाचा उपक्रम. समाज कल्याण भवनातून दिंडीला हिरवा झेंडा. राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाच्या वतीने सामाजिक न्याय दिनाचे औचित्य साधून समता दिंडीचे आयोजन करण्यात आले. आज गुरुवार 26 जून रोजी सकाळी 8 वाजता समाज कल्याण भवन येथून या दिंडीचा प्रारंभ समाज कल्याण सहाय्यक आयुक्त मारुती वाट यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आला. या समता दिंडीत जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकारी तुषार जाधव, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक गोपाल वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक दादाहरी वनवे, समाज कल्याण निरीक्षक उमेश वाघ व शैलेश कुलकर्णी यांच्यासह विविध अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. दिंडीमध्ये सामाजिक न्याय विभागाचे कर्मचारी, समाजदूत, समाजकार्य महाविद्यालय व नर्सिंग महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहराच्या मुख्य मार्गावरून ही समता दिंडी काढण्यात आली असून शाहू महाराजांच्या विचारांचा प्रचार व प्रसार करण्याचा प्रयत्न यामागे होता. समता, बंधुता आणि सामाजिक न्यायाची जाणीव प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचावी या उपक्रमाचा मुख्य उद्देश असून उपस्थित अधिकारी आणि विद्यार्थ्यांनीही शाहू महाराजांच्या कार्याचा गौरव करत सामाजिक समतेचा संदेश देणारे फलक आणि घोषणांनी दिंडीला ऊर्जित केले.